इतिहासात नोंद होणार की जेव्हा धनदांडगे राजकारणी पुढारी हे सरकारच्या पायात लोंढा घोळीत होते का, त्या टायमाला सामान्य शेतकऱ्याचं एक पोरग शेतकऱ्यांच्या पोरांसाठी, मराठ्यांच्या लेकराबाळांसाठी सरकारच्या छाताडावर बसून आरक्षण घेत होतं. ही इतिहासात नोंद होणार. आणि भुरट्यांनो, भुरट्या राजकारण्यांनो, तुमचा वाईट वेळीचा टाइम स्टार्ट now. अब आएगा मजा. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भावांनो बहिणींनो, आता जे मी बोललो ते समजून घ्या तुम्ही. आजकालची परिस्थिती कशी चालू आहे की म्हणजे आपण ज्यांना मोठं केलं, आपण ज्यांना मोठं केलं ना तेच आपल्या कसे विरोधात आहेत. आणि आपण ज्याचा कधी विचार केला नाही तो माणूस आपल्या भवितव्यासाठी आज लढू राहिला. बरोबर आहे की नाही? आता राजकारणात स्थिर स्थावर झालेले हे लोक, उदाहरणार्थ घ्या तुम्ही नारायणराव राणे साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, चंद्रकांत दादा पाटील, विखे पाटील, हे लोक राजकारणात मराठा म्हणून एकदम स्थिर स्थावर झालेले आहेत. शरदराव पवार साहेब, अजितदादा पवार, हे थोरात साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण, हे लोक राजकारणात स्थिर स्थावर झाले. कुणामुळं? तुमच्यामुळं, माझ्यामुळं, आपल्यामुळं. मराठा समाजाने यांच्यात सातरंजा उचलल्या आणि यांना स्थिर स्थावर केलं, यांच्या मालमत्ता गडगंज झाली. म्हणजे असं म्हणतात ना की एकनाथराव शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री हे रिक्षा चालवीत होते, गुलाबराव पा पाटील यांची पानटपरी होती. बरोबर आहे की नाही? ह्या लोकांचे धंदे काय होते म्हणजे हे सर्वसामान्य होते की नाही? मग यांना मोठं कोणी केलं? तुम्ही, आम्हीच. मग ज्या वेळेस माणसाला वाईट कधी वाटतं तर ज्या वेळेस मी तुमच्यासाठी काहीतरी केलं आणि ज्यावेळेस मला गरज पडती ना त्यावेळेस तुम्ही जेव्हा हात झटकिता का त्यावेळेस मला सगळ्यात जादा वाईट वाटतं. मला म्हणजे जनरल, बरोबर आहे की नाही? मग ह्या माणसांना आपण ह्या खुर्चीवर नेऊन बसवलं, यांना मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, काय काय दिलं नाही आपण. पण आपल्याला आरक्षण फक्त मागितलं आपण, तर कोण कोण काय काय बोललं? कोणी म्हणलं लिमिट संपलं की मी कार्यक्रम करतो, हं? कोणी म्हणलं सागर बांगल्यावर आल्यावर आम्ही भिंत उभी करू आमची मराठ्यांची. म्हणजे काय चालू आहे? आपण काय मागितलं? फक्त आरक्षण, फक्त आरक्षणच मागितलं ना. अजून कोणतरी म्हणलं ते गिरीश महाजन साहेब, ते म्हणले जरांगे पाटलांची लय लाड झाली.
नाही हो, अजून तर काहीच नाही, अजून काहीच नाही. आणि कोणीतरी म्हणलं ना की हा, हेच नारायणराव राणे साहेबांचे चिरंजीव काय म्हणले की मराठी आता महत्त्व देत नाहीत जरांगे पाटलांना. अरे जरांगे पाटलांचे फोटो आमच्या घरात लागायला लागले आता, आणि तुमचे डिजिटल बोर्डावरचे फोटो गायब व्हायला लागले. तुम्ही तुमचं राजकारण करण्यासाठी मराठ्यांचा वापर केला, पण ज्या वेळेस मराठ्यांनी काहीतरी हक्काचं मागितलं त्यावेळेस तुम्ही पळकुट्यासारखे सगळे पळून गेले. हां, तुम्ही काय दिलं आम्हाला, मला सांगा तुम्ही. आता सत्तेत जे बसलेले आहेत आणि विरोधात जे लोक आहेत यांनी मराठ्यांना काय दिलं, बरोबर आहे का नाही? आणि आता त्यांचा सगळा काय चालू आहे माहिती आहे का, यांच्या थेऱ्या असे, म्हणजे ती एक मालिका होती पा, चंद्रकांता, आठवते का तुम्हाला? चंद्रकांता मालिकेमध्ये एक व्हिलन होता क्रूर सिंग, आठवत असेल तुम्हाला? तर तो क्रूर सिंग इतका वाईट होता, म्हणजे त्याच्यातले ते काय जांबाज शांबाज काहीतरी नावं बिवं ते काय आठवत नाही मला, तो मुद्दा बी नाही आपला, पण मला सांगायचा मुद्दा असा, त्या मालिकेमधला जसा क्रूर सिंग होता का तसाच एक क्रूर सिंग आज महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. कोण ते तुम्ही ओळखा. त्याच्याकडं दोन I R होते, त्या क्रूर सिंगकडं दोन I R होते पा, ते रूप बदलायचे आणि कामं करून घ्यायचे. ह्या जे महाराष्ट्रात जो क्रूर सिंग आहे का आज, याच्याकडे बी I R आहेत. हा पण काय करतो, ते I R पाठवतो आणि कामं करून घेतो. आता कोण काय ते तुम्ही ओळखा, व्हिडिओला कमेंट करून सांगा. म्हणजे परिस्थिती बघितली ना तुम्ही, सिस्टीम आहे ती सिस्टीम. काय कोणाच्या, आम्ही काय कोणाच्या टोपल्यातली भाकर मागितली का, कोणाच्या ताटातलं कालवण मागितलं का, काय मागितलं? जर कुणबी मराठा आम्हालाच म्हणतेत, हिंदू मराठा आम्हालाच म्हणतेत, मग आम्हाला ज्यावेळेस आमच्या हक्काचं आम्हाला मागितलं आम्ही, त्यावेळेस कुणाला त्रास नाही व्हायला पाहिजे, कुणाला नाकाला दुसरीकडे शब्द वापरायचा होता मला, कारण बऱ्याच जणांच्या तिथं मिरच्या लागलेल्या आहेत. आता कुठं ते सांग कळन तुम्हालाच. मग आरक्षण जो मागास झाला त्याला भेटलं पाहिजे हा नियम असताना सुद्धा तुम्ही जर आम्हाला आरक्षणच द्यायना हक्काचं, बरोबर आहे का नाही? मग तुमचे तुमच्या बापांची राजकारणात घडी मराठ्यांनी बसवली, तुमची घडी मराठ्यांनी बसवली. आता तुमच्या पुढच्या पिढीची पोरांची चि चिंता आम्हालाच. अरे पण मग आमच्या पिढ्या गेल्या, आमच्या बापाच्या गेल्या आरक्षणासाठी, मग आमच्या पोरांच्यासाठी तरी आरक्षण भेटू द्या. बरोबर आहे की नाही? आणि काही काही लोक आहे का मराठा समाजाचे बरं का, हे इतके भडवे आहेत. माणूस कडवा असावा पण भडवा नसावा. हे इतके भडवे आहेत का यांना आहे का यांच्या स्वतःच्या बापाला शिव्या दिल्या नाही एखाद्यानं, त्यांना राग नाही येत. चालूच राहतं म्हणते ते, म्हणते चालूच राहतं, त्याला काय होतं, दिले असते पाहून घेईन, याच्या पलीकडे काही आहे का? पण जर यांच्या नेत्याला कोणी शिव्या दिल्या तर यांच्या तिथं मिरच्या लागत आहे. बरोबर आहे की नाही? याच्या स्वतःच्या पोराचा वाढदिवस करायला याच्याजवळ पैसे राहत नाही, पण नेत्याचा बॅनर लावायला याच्याजवळ पैसे राहते. याची बायको जर म्हणली ना याला, अहो चला आपण माहेराला जाऊन येऊ पाच मिनिटात आईबापाला भेटून, याच्याजवळ गाडीत पेट्रोल नाही राहत. पण याच्या नेत्याची जर कुठं सभा असली ना तर तिथं जायला याच्या गाडीत गाडीत पेट्रोल राहतं. बरोबर आहे की नाही? असे हे राजकारणी आहेत. म्हणजे किती भयानक आहे. तुम्हाला देण्यासाठी त्यांच्याजवळ काहीच नाही. ते म्हणते आमचे हात मोकळे आहेत. विरोधक म्हणतो माझ्या हातात काहीच नाही, सत्तेतला म्हणतो माझ्या हातात आहे पण हा पक्ष मला काम करून देत नाही. म्हणजे तुम्हाला एक सांगतो ना मी, आम्हाला एका पाईपलाईन आणायची होती, दुसऱ्या भागातून आम्हाला पाईपलाईन आणायची होती. तर आम्ही पाच जण होतो पाईपलाईन आणायला. तर मग पाच पाईप एकाच टायमाला येणार ना, मग ज्याच्या वावरातून पाईपलाईन येणार का तो काय म्हणणार माहिती आहे का, माझ्याकडे येणार, मला म्हणायचा पाटील तुमचं काही नाही हो, ही जी बाकीची चौघ आहे का ते लय बारा बुडीची, त्यांना नेऊन नाही देणार. चायला मला काय वाटायचं मी चांगला आहे. दुसऱ्या वावरात गेलं का मग दुसरा काय म्हणायचा, त्याला म्हणायचा दुसऱ्याला, तुम्ही लय चांगले हो पाटील, पण ही जी बाकीची चौघ आहे का हे लय बारा बोडीची. मी ते पाहिला एका किलोमीटरमध्येच अंदाज केला, अरे म्हणलं ही थिअरी तशी नाही, यांना पैसे लागत आहेत.
पण मग एकाला चांगलं म्हणायचं आणि चौघा जणांना नाव ठेवायचं आणि मग आपण काय म्हणणार, ऐ मला चांगलं म्हणलेलं आहे बरं का, म्हणत बरं का आपल्या, मला चांगलं म्हणलेलं आहे, ए ते किती मागतो रे, दहा हजार देऊन टाका ना मग, आपल्याला पाच जणात काय दोन दोन हजार येतात. अरे पण आपल्याला पाच जणात दोन हजार येतात, एकेकाला किती येते, दोन हजार, पण त्या मादरचोतला किती भेटत येत, दहा हजार. बरोबर आहे का? तसे यांच्या पद्धती झालेल्या आहेत आता. म्हणजे गोड बोलून काम करून घेणे, इतके तर हरामखोर लोक आहेत हे राजकारणी, यांच्या नादी नाही लागायचं इथून पुढं. बरोबर आहे की नाही? एक वेळेस समुद्राचा तळ कळन, पण या राजकारण्यांचा तळ कळणार नाही आपल्याला, आहे की नाही? यांच्याजवळ इतकी इस्टेट झालेली आहे का समुद्रातून जसं एक तांब्या पाणी घेतल्यावर समुद्राला झाट फरक पडत नाही, तसंच यांचं पण आहे. यांना बी काहीच फरक पडत नाही, पण यांना तुम्हाला द्यायला काहीच नाही. आणि यांनी त्या क्रूर सिंगच्या आयारासारखे काही कुत्रे पाळलेले आहेत. ते कुत्रे खोटं आलं का झोपत येत, भामटं आलं का झोपत येत, आणि खरं माणूस आलं का लगे भुकत येत. असे हे कुत्रे, ते वेल्डिंगवाला हाय, असेच दोन चार जण, नावं काय घ्यायची. ह्या कुत्र्यांचा आधी बंदोबस्त केला पाहिजे. मराठा समाजाने यांचा आधी बंदोबस्त केला पाहिजे. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? म्हणजे समाजासाठी जो माणूस उपोषण करू राहिला, तुम्ही झालं मी झालं, आता उद्या शिवरात्र आहे, बरोबर आहे ना? उद्या पर हा उद्याच उद्या शिवरात्र आहे. शिवरात्रीला आपण उपवास करतो, कशा करता? तर देव प्रसन्न व्हावा, देव खुश व्हावा याच्यासाठीच ना, बरोबर आहे की नाही? देव खुश व्हावा म्हणून आपण उपवास करतो. मग जरांगे पाटील उपोषण कशा करता करू राहिले हो? देव खुश व्हावा म्हणून, देव प्रसन्न व्हावा म्हणून, आपले लेकरं बाळं सुखी व्हावं म्हणून, तुमचे माझे सगळ्यांचेच आपले लेकरं बाळं सुखी व्हावं म्हणून तो माणूस उपोषण करतोय. मग त्याला काही एक दिवस उपवास करून देव प्रसन्न करून घेता येत नाही का? पण तसं नाही, लेकरा बाळांच्या भविष्यासाठी चालू आहे आणि त्यांना साथ देणं हे आपलं काम आहे, बरोबर आहे की नाही? राजकारण्यांच्या नादात गुंतलं का ते आपल्याला टांगड्यात टांगड्या घालून पाडी देत.
ते लय मोकार आहेत. पण आपण आता कसं व्हायचं, मोकार व्हायचं का बेकार व्हायचं का खुंखार व्हायचं हे आपण ठरवायचं. त्यांना काही घेणं देणं नाही. आता काल परवा इथं संभाजीनगरला एक सभा झाली, कोणत्या राजकीय नेत्याची काय काय त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मग आता ह्या लोकांना त्या सभेला जेवढे लोक होते याच्यात मराठा नव्हतं का कोणी? होते ना. मग हे मराठा कोणते? हे बुरटे मराठा. विरोधकाने एखादी मोठी सभा घेतली, त्या सभेला जाणारे पण जे मराठा आहेत ते बुरटे मराठा ना. आलं का तुमच्या ध्यानात? म्हणून तुम्ही काही गोष्टी ध्यानात ठेवा, काही गोष्टी अशा ध्यानात ठेवा की कोण म्हणलं की लिमिट संपलं की मी कार्यक्रम करतो, मग याचं लिमिट संपून द्यायचं का याचा कार्यक्रम करायचा राजकीय, ते तुम्ही ठरवा. बरोबर आहे की नाही? असं कोण म्हणलं का मराठा आरक्षणापेक्षाही इतर विषय महत्वाचे आहेत? कोणत्या तरी नेत्याची पोरगी म्हणली होती. मग हे तुम्ही ठरवा, विषय महत्वाचे आहे ना, तर मग राजकारणात तुम्ही पण आम्हाला महत्वाचे आहेत का नाही आहेत हे तुम्ही पण ठरवा. मराठ्यांनी अठ्ठावन्न मोर्चे काढले, मूक मोर्चे. त्या मोर्चाला मुका मोर्चा कोणतरी म्हणलं, मग त्याला थुका लावून मुका घ्यायचा का काय करायचे हे तुम्ही ठरवा. बरोबर आहे का नाही? आणि ओबीसीचा डीएनए आमच्या रक्तात आहे असं कोण म्हणलं? सापडावा, ते तुम्ही ठरवा. त्याचा डीएनए का त्या डीएनएचं काय करायचं हे बी तुम्ही ठरवा. बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्ही माणसं शोधा, हे असं कोण कोण बोललेलं आहे. आपल्या मोर्चाला मुका मोर्चा कोण म्हणलं, आरक्षणापेक्षा इतर विषय महत्वाचे असं कोण म्हणलं, ओबीसीचा डीएनए आमच्या रक्तात आहे असं कोण म्हणलं, धरणात पाणी नाही तर मुतू का असं कोण म्हणलं? बरोबर आहे का नाही? असं कोण म्हणलेलं आहे, कोण कोणा असं म्हणले ते शोधा तुम्ही. आणि ज्या दिवशी तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं मिळतील ना, त्या दिवशी तुम्ही मराठा आरक्षणासाठी भांडायला तयार झाले असं म्हणता येईल. त्या दिवशी तुम्ही कोणत्याही राजकीय नेत्यांच्या सभेला जाणार नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे जर आपण यांना एवढी मदत करून हे जर म्हणते का यांचा लिमिट संपल्यावर कार्यक्रम करणार आहे, पण आम्ही बी टप्प्यात आल्यावर छक्का मारीत असतो. छक्का म्हणजे सिक्सर, तुम्ही छक्का नाही, छक्का म्हणजे सिक्सर मारीत असतो आम्ही. आलं ना तुमच्या ध्यानात? म्हणजे थाळा वाजून साप घरात घालून घेणे ती हीच गोष्ट आहे. जरांगे पाटलांनी शिव्या दिल्या, लय बोबाटा केला हो, लय शिव्या दिल्या म्हणे. तुम्हाला एक सांगू का मी, तुम्ही दोनशे लोकांच्या गर्दीत ती गर्दी पुढं चालली, तुम्ही मागं उभा राहा आणि मागून निसता ए बा असं म्हणा फक्त, किती जण मागं वळून पाहतात, कारण त्यांना असं वाटतं का तो भा तुम्हीच आहे त्योच आहे. ही वस्तुस्थिती आहे. तिथं शिवे दिल्याचा राग नाही येत. मित्रा मित्रा तुम्ही एका टायमाला दोनशे शिव्या देता, तिथं राग नाही येत. आमदाराचं पोरग शिव्या देतं, तिथं राग नाही येत. भर रस्त्यावरती पोरींच्या मागं चाकू घेऊन लोक लागते, राग नाही येत, राग नाही येत, कारण ती पोरगी लोकाची. आमदार सत्ताधारी प- पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो, राग नाही येत. आमचा आहे तो, आमच्या पक्षाचा आहे तो. मग जे आमच्या पक्षाचे ते काही करतेन, काही करीन तो, उद्या तो मुत पिईन, आमचा आहे तो, गु खाईन, आमचा आहे तो, खाईन तो, चांगला लागतो गु त्याला मराठ्यांचा. येतं का तुमच्या ध्यानात? म्हणजे ह्या गोष्टी ध्यानात घ्या. पाटलाला फक्त बदनाम करायचं काम चालू केलं होतं, पण तुम्ही एक विचार करा, त्यावेळेस बदनाम करायला गेल्यावर तुम्हाला काय वाटलं? मराठा मागं हटला नाही रे येडे हो, अरे तो जोमानं उठला आणि पाटलाच्या पाठीमागं उभा ठाकला, ते बी कसा असा जाव आणि पेटलाय. आता तुम्ही नीट बघा, निस्त्या बैठकाला सुद्धा सभेपेक्षा जास्त लोक आहेत. आणि माझं राजकीय नेत्यांना ओपन चॅलेंज आहेत, तुमच्या गांडीत जर दम असला ना तर जरांगे पाटलांच्या बैठकीला जेवढे लोक येते का तेवढे लोक तुम्ही सभेला गोळा करून दाखवा, मानीन तुम्हाला मी, फक्त दम असला तर. बाकी तुम्ही तर हुशारच आहे तशी, तुम्हाला काय बोलावं, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? स्त्रियाबद्दल वाईट बोलू नये आपण, पण ती जी ती वानखेडे आहे कोणतरी, ती जरांगे पाटलांबद्दल खालच्या पातळीवर बोलती, मग लोक तिला फोन करून शिवे देतात, मग मग त्यावेळेस तिला आठवतं ती बाई आहे. पण तीच बाई जर एका पुरुषाला एका म्हणजे आमचं आराध्य दैवत झालेलं आहे जरांगे पाटील, आमच्या घरात फोटो आहेत, आता देवाऱ्यात मूर्त्या आहेत, त्यांना जर असं बोलायला लागल्यावरती कुणाला राग येणार नाही? मग करणार तुला फोन, तू बोलूच नको ना.
बरोबर आहे की नाही? माझं काय म्हणणं राहतं, ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा रस्ता विचारायचा नाही. तुम्हाला कुणबीतून आरक्षण लागत नाही ना, घेऊ नका ना दादा हो, घेऊ नका. तुम्हाला बळजबरी केली का कोणा? तुमच्या गळ्याला चाकू लावेल का कोणा? नाही नाही घे कुणबीतून आरक्षण तुला घ्यावं लागन, असं आहे का काही? नाही हो. तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही घ्यायचं तर नका घेऊ. बरोबर आहे का नाही? पण मग जे बाकीच्यांचा फायदा होणार आहे तो हिसकून घेऊ नका ना हो तुम्ही. ह्या गोष्टी ध्यानात घेत्या का तुमच्या? मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, आरक्षणामुळं जर मराठ्यांची पुढची पिढी सुधारणार असली तर तुमच्या पोटात कळ नाही यायला पाहिजे हो. तुम्ही मराठा आहे ना, तुम्ही स्वतःच्या नावापुढं काय लावता? मराठा. मग तुम्हाला कळ नाही यायला पाहिजे, तुम्हाला त्रास नाही व्हायला पाहिजे का बुवा आपलाच आहे ना, सगळे छत्रपतीच्या विचाराचेच वारसदार आहेत का नाही? मग हे सगळेच लोक जर पुढं चालले कोणालाच त्रास नाही व्हायला पाहिजे. बरोबर आहे की नाही? छत्रपती शिवराय झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालं, महात्मा फुले झालं, हे जी लोक आहेत, हे लहूजी वास्ता, हे जी लोक आहेत, हे वीर लोक आहेत, हे महामानव आहेत, हे दैवत आहेत आपले. आणि आपण घाण कोणती केली? आपण यांना जातीत वाटून घेतलं. आणि ज्या दिवशी आपण या लोकांना जातीत वाटून घेतलं ना, त्या दिवशी आपला कार्यक्रम संपला. बरोबर आहे का चूक आहे भावांनो? व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. बोलायच्या नादात मला दम नाही निघत, ती व्हिडिओचे टायमिंग होऊन जातो, मी बोलतच राहतो. हे अशा गोष्टी. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.